सत्पुरुषांच्या गाठीभेटी संन्यासग्रहण भाग दुसरा. दोन सत्पुरुष जेव्हा भेटतात तेव्हा ते फारसे बोलत नाहीत. व्यावहारिक खुशालीचे प्रश्न तेवढेच बोलतात. पण एकमेकांकडे पाहात अगर अन्य ठिकाणी दृष्टी स्थिर ठेवून नुसते पाहत राहतात. पण दोघांच्याही चेहऱ्यावर प्रत्यक्ष संवाद चालू असल्याचे भाव दिसतात. तेही पाहायला मिळालं. श्री स्वामी पावस येथे श्री स्वामी स्वरूपानंदांना भेटायला गेले होते. त्यावेळी मीही त्यांच्याबरोबर होतो. स्वामी स्वरूपानंद प्रकृतीने अगदी तोळामासा असल्याने आपले अंथरूण सोडून कुठेच जात नसत. त्यांच्या खाटेशेजारीच खुर्च्या होत्या. त्यावर आम्ही सारे बसलो. श्री स्वामी आणि श्री स्वामी स्वरूपानंद यांनी एकमेकांकडे क्षणभर पाहिलं. एकमेकांचे हात हातात घेतले. दृष्टी एक झाली. दोघांच्याही चेहऱ्यावर सुप्रसन्नतेचं स्मित झळकलं. मग श्री स्वामी आपल्या खुर्चीवर येऊन बसले. स्वामी स्वरूपानंद लोडाला टेकून बसले होते. आता ते एकमेकांकडे पाहत नव्हते, पण चेहरे तसेच सुप्रसन्न होते. कधी कमी कधी अधिक, जणू काही मनोमन त्यांचा आपापसात काही संवाद चालू असावा तसं. नंतर नेहमीच्या व्यावहारिक प्रश्नांना सुरुवात झाली. स्वामी स्वरूपानंद भेटीला अगर दर्शनाला आलेल्या सर्वांना खडीसाखरेचा प्रसाद देत. क्वचित काहींना आपल्या प्रकाशनापैकी एखादं पुस्तक देत. काहींना आपल्याजवळील भावार्थ दीपिकेचं पुस्तक पुढे करून उघडायला सांगत आणि येईल त्या पृष्ठावरचा एक अभंग वाचायला सांगत. सर्वसाधारण भक्तांचा असा अनुभव होता की स्वामी आपल्या मनातील प्रश्नाचं उत्तर असं अभंग रूपाने देतात, उपाय सुचवतात. त्याप्रमाणे श्री स्वामींनाही त्यांनी पुस्तक देऊन एक अभंग वाचायला सांगितला. त्यांना आलेला अभंग पुढीलप्रमाणे होता. आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी. रंगता कीर्तनी लागते समाधी, होते योगसिद्धी अनायासे. नसो तरी नसो वेदांताचे ज्ञान, नामसंकीर्तन सोडू नये. स्वामी म्हणे भावे आकळे वेदांत, भेटे मूर्तिमंत परब्रह्म. सत्पुरुषाचं जीवितकार्य स्पष्ट करणारा असाच हा अभंग होता. त्यांच्याबरोबर गेलेल्या आम्हा सर्वांना देखील याचप्रमाणे एक एक अभंग वाचायला सांगितला. प्रत्येकाचा निरनिराळा अभंग आणि त्याच्या त्याच्या विचाराशी तंतोतंत जुळणारा अर्थाचा गाभा पाहून आम्ही थक्क झालो. मला आलेला अभंग असा होता. बैसोनी एकांती करी सोहं ध्यान, तेणे तुझे मन स्थिरावेल. सोहम सोहम ऐसा शब्दाविण नाद, होता आपोआप चित्तशुद्धी. कैसा शब्दाविण होतो सोहम ध्वनी, घेई विचारोनी संतांपाशी. स्वामी म्हणे जाई संतांसी शरण, तेणे उद्धरण होय तुझे.
अगदी स्पष्ट समर्पक मार्गदर्शन याहून कसं कुठे मिळणार? नंतर सर्वांना खडीसाखरेचा प्रसाद आणि एक पुस्तक प्रत्येकाला भेट म्हणून दिलं. थोड्या गप्पागोष्टी होऊन आम्ही निघालो. काही असलं तरी अशा दोन सत्पुरुषांच्या भेटीगाठी पाहणं हाही एक आगळा आनंद असतो हे मात्र निर्विवाद. यानंतर श्री स्वामी रत्नागिरीला असताना श्री स्वामी स्वरूपानंद रत्नागिरीला आले होते. त्यावेळी ते स्वामींना भेटायला आले होते. तसंच भगवान श्रीधर स्वामी रत्नागिरीला आले असता श्री स्वामी आणि श्रीधर स्वामी यांच्या भेटी त्यावेळी मला पाहायला मिळाल्या होत्या. प्रथम श्री स्वामी श्रीधर स्वामींना भेटायला त्यांच्या मुक्कामी श्री शंभूराव मराठे यांच्या घरी गेले. दर्शनाला आलेल्यांची खूप गर्दी होती. काय कसं कोण जाणे, पण श्री स्वामी आल्याचं श्रीधर स्वामींना जाणवलं असावं. आतील खोलीतून ते बाहेर आले आणि श्री स्वामींचा हात धरून आत घेऊन गेले. आम्हालाही त्यामुळे लगेच आत जाता आलं. आतल्या खोलीत दोघांचीही जवळजवळ मिठी मारल्यासारखी भेट झाली. बाकी सर्व नेहमीप्रमाणेच. बोलीभाषा फारशी झाली नाही, पण तोंडावाटे शब्दसुद्धा न उच्चारता जणू युगायुगांच्या गप्पा दोघांच्या चालू आहेत असा भास होत होता. दोघांपैकी कुणीच कुणाला पदवंदन करू दिलं नाही. नंतर दर्शन झालं आणि आम्ही परत फिरलो. यानंतर श्रीधर स्वामींना श्री स्वामींनी बोलावलं व त्याप्रमाणे तेही आले. श्रींचा मुक्काम घरी श्री भाटवडेकर यांच्या बि बिऱ्हाडी आमचेच आवारात. आमचा सर्व आवार फिरून आले. श्री स्वामींबरोबर आमचे देवांसमोर उभे राहिले. मग परत श्री स्वामींबरोबर त्यांचे खोलीत गेले. त्यावेळी फक्त दोघेच आत होते. सत्पुरुषांचा एकांत, इतर कोणालाही आत घेतलं नाही. जरा वेळाने दोघेही प्रफुल्ल चेहऱ्याने फार दिवसांचा जीवाभावाचा सोबती भेटल्याचं समाधान चेहऱ्यावर घेऊनच बाहेर आले. सर्वांचं दर्शन प्रसाद होऊन हाही सोहळा संपला. असंच एकदा श्री स्वामी रत्नागिरी येथे असताना औदुंबरवाडीचे श्री परमपूज्य नारायणानंद सरस्वती म्हणजे श्री दीक्षित स्वामी हेही आले होते. श्री दीक्षित स्वामी म्हणजे अगदी श्री वासुदेवानंद सरस्वतींसारखे कर्मठ, आपल्या दैनंदिन कार्यक्रमावर त्याच निष्ठेने वागणारे. त्यावेळी या दोघांचे संवाद मोठे मार्मिक असत. श्री दीक्षित स्वामी मराठी बोलत असत. साधारण अर्थ कळत असे. त्यांनाही ज्योतिषशास्त्र अवगत होतं. त्यांनाही त्रिकालांचं ज्ञान होतं. त्यांनाही त्यांची उपास्य दैवते प्रसन्न होती. तरीही त्यांच्या काही तक्रारी होत्या, अडचणी होत्या. का आणि कसं याची माहिती दोघांनाही होती. पण कदाचित आम्हाला दाखवण्यासाठी असेल किंवा अन्य कोणत्या उद्देशाने असेल, पण आपले पूर्वजन्मी पूर्वजन्मार्जित दोष कोणते होते आणि त्यामुळे या जन्मी त्रास कोणता झाला, होणार अगर होऊ शकेल, याविषयी हे दोघे स्वामी बोलत.
दोघेही तो त्रास कसा भोगायचा ते ठरवीत, पण त्रास चुकवायचं कोणीच म्हणत नसे किंवा तसा प्रयत्न झाला तर लगेच म्हणत, नाही, तो भोगूनच संपवायला हवा, नाहीतर तेवढ्यासाठी जन्म घ्यावा लागेल. अशी कर्मविपाकावर आधारित संपूर्ण भोगाची मीमांसा उदाहरणांसह प्रत्यक्ष पाहायला ऐकायला मिळाली. शारीरिक व्याधी आणि इतर सर्व प्रकारचे त्रास, अडचणी यांपासून मुक्तता मिळावी म्हणूनच सतत स्वामींकडे जाऊन त्यांची कृपायाचना करणारे आम्ही आणि पूर्वसुकृतानुसार भोगावे लागणारे क्षुल्लक दुःख, व्याधी, उणीव यासाठी देवावर भार न घालता आपणच ती भोगून पूर्ण संपवण्याची सतत तयारी करीत असलेले हे असामान्य कर्तृत्वाचे स्वामी पाहिले म्हणजे यातील तफावत तीव्रतेने जाणवल्याशिवाय राहत नाही. यावेळी दोघांच्याही पाद्यपूजा झाल्या. दुसरे दिवशी काही धार्मिक कार्यक्रम, हवन वगैरे झाले. त्याच दिवशी आमचे श्री स्वामींना संन्यास देऊन त्यांचे नामाभिधान स्वामी शिवानंद असं करण्यात आलं. हे सर्व घडत असताना आम्हाला श्री दीक्षित स्वामी असंच सांगत होते की या उपचारांची श्री स्वामींना काही गरज नाही, ते जीवनमुक्तच आहेत. त्यामुळे या अत्यंत महत्त्वाचे आणि गंभीर प्रसंगी देखील आम्हाला त्यांचं महत्त्व कळलं नाही. आम्ही श्री स्वामींना घरी काका, कृष्णाभाऊ वगैरे अनेक प्रकारे घरगुती नावानेच संबोधित होतो. त्यात एक नवीन नाव मिळालं, स्वामी शिवानंद. पण या सर्व गोष्टींचा अन्वय आणि अर्थ कधी समजलाच नाही.